श्रीरामपूर शहरात अतिक्रमण मोहिमेच्या नावाखाली हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. या अतिक्रमणग्रस्त हजारो कुटुंबांचे पुनर्वसन करावे या मागणीकरता तसेच राज्य सरकारच्या आडमुठ्या धोरणाविरोधात काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी श्रीरामपूर नगर परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले. सरकारने राज्यभरातील लाखो उद्ध्वस्त झालेल्या अतिक्रमणग्रस्तांचे पुनर्वसन न केल्यास काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन उभारणार असल्याचा इशारा देखील आमदार हेमंत ओगले यांनी दिला.
श्रीरामपूर शहरामध्ये अतिक्रमण जे होतं त्याच्या नावाखाली जवळपास 1200 गाळेधारकांना या ठिकाणी त्यांचे गाळे पाडण्यात आलेले आहेत. जवळपास 200च्या आसपास घरं पाडण्यात आलेली आहेत आणि हे सर्व मागच्या 40-50 वर्षापासून त्याच ठिकाणी त्यांचे धंदे असतील किंवा त्या ठिकाणी ज्यांची घरं होते ते राहत होते. परंतु इतक्या दिवस प्रशासन झोपलं होतं का हे मला एक विचारायचं आहे. कुठला म्हणजे त्यांनी अचानक निर्णय घेतला आणि अचानकच एका दिवसात सगळे गाळे पाडले, याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. त्यांनी कमीत कमी एक दोन महिने अगोदर नोटीस दिली असती तर लोकांनी आपल्या प्रपंचासाठी आपलं घरकुल असेल किंवा आपलं गाळे असतील याच्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था बघितली असती. परंतु अचानकच रस्त्यावरती आणले. आज तुम्ही जाऊन बघा, रेल्वे स्टेशनवरती लोक झोपलेले आहेत, मंगल कार्यालयामध्ये लोक झोपलेले आहेत, जिथं जागा मिळेल तिथं लोक झोपलेले आहेत. गोंदवणी रोडमध्ये एक 2 महिन्याची बाळंतीण बाई होती बिचारी, ती तिचं बाळ लहान घेऊन ती आज रेल्वे स्टेशनला झोपायला आहे. तर अशी अवस्था असेल तर प्रशासनाने जरा तरी माणुसकी हा काहीतरी थोडाफार प्रकार ठेवायला पाहिजे होता. ठीक आहे, आता त्यांनी पाडलं, आता तो विषय संपलेला आहे, परंतु आता त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हे पण बघितलं पाहिजे. कारण शेवटी आज ज्यांनी 50-50 वर्ष तिथे आपलं सगळा प्रपंच त्याची ज्या गोष्टीवरती चालवला ते जर एकदम रस्त्यावरती आले तर त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला मी माननीय CO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय राज्यपाल महोदय असतील, या सर्वांना आम्ही भेटलो आणि विनंती केली की लवकरात लवकर यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, जेणेकरून आमच्या श्रीरामपूरमधल्या लोकांना न्याय हा मिळेल. आणि काही जरी झालं तरी आपल्याला आपण पाहतात की बरेच दिवस झालं परंतु प्रशासनाकडून काही होत नाही आहे. त्यामुळं आज आम्ही शेवटी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी लाक्षणिक उपोषण बसलेलो, लाक्षणिक उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत आणि काही करून आम्ही या लोकांना न्याय मिळवून देऊ अशी आम्हाला खात्री आहे.
श्रीरामपुरातील अतिक्रमण काढताना अतिक्रमण बाधितांची पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक होते. मात्र तसे न करता शहरातील नेवासा संगमनेर रोड, गोंधवणी रोड आणि बेलापूर रोडवरील हजारो नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना उद्ध्वस्त केल्या गेले. या उद्ध्वस्त झालेल्या हजारो नागरिकांची निरपेक्षपणे शहानिशा करून त्यांना कायदेशीर यादी करावी व पुनर्वसन करताना विस्थापित झालेल्या अतिक्रमणधारकांना गाळे वाटपात प्राधान्य द्यावे तसेच शहर अतिक्रमण मोहीम राबविताना भेदभाव करत काही लोकांना पाठीशी घालण्याच्या अनेक तक्रारी आमच्यापर्यंत आल्या असून कायदा सर्वांसाठी सारखा असावा, केवळ अशा तीव्र भावना माजी उपनगराध्यक्ष करण ससाने यांनी आंदोलन व्यक्त केले.
आज माननीय आमदार हेमंतदादा ओगले यांच्या नेतृत्वाखाली तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने मागच्या एक 20-25 दिवसामध्ये श्रीरामपूर शहरामध्ये सर्वसामान्य गाळेधारक आणि घरावरती प्रशासनाने जो क्रूरपणे कारवाई केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आणि त्या ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांना कुठंतरी पुनर्वसन करावं याची मागणी करण्यासाठी, हा प्रश्न प्रशासनाच्या नजरेस आणून देण्यासाठी आम्ही हे लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपल्या श्रीरामपूर शहराचे चार प्रमुख रस्ते, एक Belapur road, Sangamner road, Nevasa road आणि गोंधणे रोड, या चारही रोडला आपली प्रमुख सगळी बाजारपेठ बसलेली आहे आणि ती मागच्या 50-60 वर्षापासून सर्वसामान्य व्यापारी त्या ठिकाणी व्यापार करतो आणि याच सगळ्या दुकानदारांवरती आपली आर्थिक घडी बसलेली आहे, आर्थिक देवाणघेवाण बसलेली आहे. कारण की ग्रामीण भागातून किंवा इतर गावातून जेव्हा नागरिक खरेदीसाठी येतात त्यांना सुरुवातीला लगेच त्या सुविधा मिळतात, त्यामुळे त्या दुकानदारीची एक मोठी सोय या सर्वसामान्य नागरिकांना होती. त्याची एक मोठी आर्थिक उलाढाल सुद्धा आपल्या श्रीरामपूर शहरात आणि तालुक्यात होती. परंतु एका बाजूला सांगता की तुम्हाला शासनाचे निर्देश आहेत, शासनाचे निर्देश श्रीरामपूरसाठी कुठे पर्टिक्युलर दिसत नाही. दुसऱ्या बाजूला सांगतात की सुप्रीम कोर्टात निर्णय वाचला तो मुंबईच्या एका गार्डनमध्ये काही लोकांनी अतिक्रमण केले होते आणि त्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले होते. त्या नावाखाली श्रीरामपूर सारख्या शहरामध्ये अतिक्रमण काढायचं, सर्वसामान्य माणसाचा प्रपंच उद्ध्वस्त करायचा, याला काही बेस समजत नाही, कारण समजत नाही. त्यामुळं सर्वसामान्य लोकांचं आज जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे श्रीरामपूरची मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने जर आपल्याला यातून मार्ग काढायचा असेल तर ज्या ज्या शासकीय जागा, त्यामध्ये ST महामंडळाची मोठी जागा आहे, आपल्या उदय हॉटेलसमोर पाटबंधारे खाते जागा आहे, नंतर आपल्या पाटबंधारे आपलं बांधकाम विभागाचं जे ऑफिस होतं त्या ठिकाणी जागा आहे, त्याच्यानंतर म्हाडाची मोठी जागा उपलब्ध आहे, शेती महामंडळाची जागा आपल्या नेवास रोड या ठिकाणी, संगमनेर रोड या ठिकाणी उपलब्ध आहे, गोंधणी रोडला सुद्धा पोस्टाची मोठी जागा आहे, नगरपालिकेची जागा आहे. त्या ठिकाणी कुठं ना कुठं या सर्वसामान्य व्यापाऱ्यांसाठी संकुल उभं करून त्यांना कायमस्वरूपी आणि लिगल अशा पद्धतीने त्यांची पुनर्व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे की या व्यापाऱ्यांची यादी ऑथराईज कोण करणार?
आज लोक गावामध्ये कोणते वेगवेगळ्या प्रकारचे पार्टीचे लोक येतात, काही सांगतात की तुमचं आम्ही पुनर्वसन करू, परंतु पुनर्वसन करायच्या वेळेस उदाहरणार्थ आपण धरलं की पोस्टाच्या ऑफिस समोर 25 गाय होते, तर त्या पोस्टाच्या ऑफिस समोरचे जे 25 गाय होते याचं शासनाने, नगरपालिकेने किंवा तहसीलदारांनी व्हेरिफिकेशन केलं पाहिजे की कोणत्या 30 वर्षापासून आहे, 40 वर्षापासून आहे, म्हणजे तुम्हाला संख्या समजेल की कोणत्या इमारतीसमोर किती लोक होते, त्यांची यादी एकदा ऑथराईज करा आणि त्यांना मग त्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही त्या ST महामंडळ जागेमध्ये उदाहरणार्थ तुम्ही एखादा प्रकल्प उभा करणार आहे त्यामध्ये पहिल्यापासून तरतूद केली पाहिजे की या ज्या ज्या लोकांचे गाळे त्या ठिकाणी होते आणि त्यांचं नुकसान झालं त्यांना पहिले आम्ही गाळे देऊ, ते पण स्वस्तामध्ये देऊ. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जिल्हा परिषदची एक इमारत उभी झाली, ती BOT तत्वावर झाली. काही नेते लोक गावामध्ये तिथल्या व्यापाऱ्यांना खोटे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी गाळे देऊ. वास्तविक BOTचा काय अर्थ असतो की त्या ठिकाणी शासनाचा एकही रुपया नसतो, सगळा खर्च हा डेव्हलपरने म्हणजे बिल्डरने खाजगी केलेला आहे, त्यामुळे तो त्याचा नफा कमवणार. त्यामुळे ते जो आज मार्केटला सांगतात की त्याचे ते लिलाव करणार 50% गाळ्यांचे आणि वरच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरचे जे ऑफिस आहेत त्या जिल्हा परिषदला तो फुकट देणार आहे. मग यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी जर लिलाव केला तर ते गाय घ्यायला परवडणार आहेत का? म्हणून पुनर्विकासाचा किंवा त्यांना पुन्हा गाय देण्याचे जे काय प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम प्रकल्प करतानाच त्याच्यामध्ये ज्या लोकांचं विस्थापित झालेलं आहे त्यांची एक ऑथराईज यादी हवी, त्यामध्ये त्या ठरावात तसं नमूद पाहिजे की यातले पहिले गाळे यांना ते देतील, उरलेले गाळ्यांचा लिलाव होईल, असं लिहिलेलं पाहिजे तर खरं पुनर्वसन होईल. आणि म्हणून आम्ही माननीय आमदार हेमंत ओगले यांच्या नेतृत्वाखाली हाच प्रश्न लावून धरलेला आहे की पहिले तुम्ही गाळेधारकांची यादी बनवा, ती सर्टिफाईड करा, कोणत्या कोणत्या शासकीय जागेसमोर कोणते गाळेधारक होते आणि त्या त्या बिल्डिंग डेव्हलप करताना सुरुवातीला त्या प्रस्तावामध्ये त्यांची यादी नमूद करूनच त्यामध्ये स्पेशल लिहा की यांच्यासाठी पहिले आपण हे गाळे देणार आहोत, उरलेले गाळे बाकीच्या लोकांना आम्ही देणार आहोत. ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता या ठिकाणी जे आहे ज्या पद्धतीने रेल्वेचं देखील आता या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची एक चर्चा सुरू आहे, त्याचबरोबर पाटबंधारे विभागाचं देखील अतिक्रमण काढण्याची चर्चा आहे, शेती महामंडळाच्या जागेचं सुद्धा अतिक्रमण काढण्याचं या ठिकाणी आता बोललं जात आहे. कशा पद्धतीने या समस्येला श्रीरामपूरकरांना आपण वाचवणार आहोत?
आम्ही हा जो मुद्दा घेऊन बसलेलो आहे, ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्या लोकांना नोटीस आलेल्या आहेत या दोघांसाठी आम्ही बसलेलो आहे. मग त्याच्यामध्ये बांधकाम खाते असेल, नगरपालिका असेल, पाटबंधारे विभाग असेल किंवा रेल्वे असेल, आमचं म्हणणं आहे की तुम्ही लोकांचं पहिले पुनर्वसन करा आणि मग नंतर तुम्हाला काय काय करायचं ते काढा. एका बाजूला शासनाच्या 20-20 ते 25-25 एकर शेतीप्रमाणे जागा आपल्याकडे उपलब्ध आहे, ती नगरपालिकेकडे वर्ग झाले, त्याच्यावरती नगरपालिकेच्या उतार्यावरती नाव आलेलं आहे. मग तुम्ही त्या लोकांना ते जागा द्या ना, त्याचे घर बांधून द्या. प्रधानमंत्री आवासची योजना चालू आहे आणि बिंदास त्यांचे जुने घर तोडा, परंतु पहिले त्यांना कुठेतरी सेटल करा, त्यांची सोय करून द्या आणि मग तुम्ही करा. ही आमची प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी अतिक्रमण काढत असताना जाणीवपूर्वक काही ठिकाणी कमी जास्ती प्रमाणात अतिक्रमण काढून धनदांडग्या लोकांना कुठेतरी बगल दिल्याची एक चर्चा सध्या सुरू आहे.
त्याच्या अनेक तक्रारी आमच्याकडे सुद्धा येत आहेत. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना ते सांगतोय की अशा पद्धतीच्या आर्थिक व्यवहार झाल्याची सुद्धा चर्चा आमच्याकडे येत आहेत. दुसरी गोष्ट, काही लोकांना नोटीस न देता सुद्धा त्यांचे दुकानं, त्यांचे घरं तोडल्याचे प्रकार सुद्धा झालेले आहेत. ते अन्यायकारक आहे. यामध्ये सर्वसामान्य ज्या माणसाला ज्यावेळेस तुम्ही एखादा नियम लावता तर तो सर्व सगळ्यांसाठी असला पाहिजे. अशा घटना घडलेल्या आहेत.
काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार वाघ यांना निवेदन देण्यात आले.
विस्थापित पुनर्वसनासाठी आपण आंदोलन केलेलं आहे आणि सदर निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यासाठी त्यांचा प्रतिनिधीमधून मी इथे उपस्थित आहे. आपण ज्या भावना मांडलेल्या आहेत त्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत आणि CO साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. आपलं जे निवेदन आहे त्याच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी आणि CO साहेबांना मी ते देतो आणि याबाबत ज्या उपाययोजना असतील त्यांना आपण त्या लेखी आपल्या निवेदनाद्वारे कळवूयात. धन्यवाद.
यावेळी श्रीरामपूर शहरातील विस्थापित व्यापाऱ्यांनी तसेच अनेक ठिकाणी अतिक्रमणाच्या नावावर काढली गेलेले घरे, दुकाने या सर्व व्यक्तींचा समावेश मोठ्या संख्येने होता. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.